नमस्कार मित्रांनो, शेतकरी बांधवांना आनंदाची बातमी आहे. पात्र असलेल्या शेतकऱ्यांना आता 12,000 रुपये मिळणार आहे. जे पात्र शेतकरी आहे त्यांची नवीन यादी आलेली आहे. तर चला आपण कोणते शेतकरी पात्र आहेत व कोणत्या शेतकऱ्यांचे नाव नवीन यादीमध्ये आलेले आहे ते आपण सविस्तर मोबाईलमध्ये बघणार आहोत. तर चला बघूया. तर सर्वात पहिले आपल्याला आपल्या मोबाईलमध्ये क्रोम ब्राउझर ओपन करायचे आहे. ओपन केल्यानंतर इथे सर्च करायचं PM kisan. PM kisan search केल्यानंतर सर्वात पहिली ऑफिशियल साईट येते PM किसानची. तर आपल्याला सर्वप्रथम काय करायचं, इथे कोपऱ्यामध्ये हे 3 डॉट दिसतात, ह्या 3 डॉटवरती क्लिक करा. इथं डेस्कटॉप साईट या चौकोनात क्लिक करा. त्यानंतर हे बघा, तुम्हाला झूम करून दाखवतो. इथे PM kisan जी काही ऑफिशियल साईट आलेली आहे त्यावरती क्लिक करा. क्लिक केल्यावरती इथं आपल्याला हे असे चौकोनामध्ये वेगवेगळी माहिती दिसेल, eKYC वगैरे, नवीन न्यू रजिस्ट्रेशन. तर आपल्याला इथे बघायचं आहे जे काही शेतकऱ्यांची बेनिफिट लिस्ट आलेली आहे तर आपण ती लिस्ट बघूया. इथे खाली स्क्रोल केल्यानंतर हे बघा, इथे खाली खाली इथं 2 नंबरला जे खालून हे बघा बेनिफिशियरी लिस्ट, यावरती क्लिक करा. यावर क्लिक केल्यानंतर हे बघा, तुम्हाला थोडं झूम करून दाखवतो. इथे काय आहे, सर्वात पहिले स्टेट येतं, तिथं स्टेट निवडायचं आहे. स्टेट म्हणजे राज्य, तर आपलं राज्य महाराष्ट्र निवडा. हे बघा इथे एममध्ये बघा, इथे महाराष्ट्र निवडा. त्यानंतर डिस्ट्रिक्ट, आपला जो काही जिल्हा आहे तो जिल्हा निवडा. तुम्ही औरंगाबाद निवडतो. आता सब डिस्ट्रिक्ट, सब डिस्ट्रिक्ट म्हणजे तुमचा जो काही तालुका असेल तो तालुका निवडायचा. तिथं वैजापूर निवडतोय. आणि ब्लॉक म्हणजे पण तालुकाच, इथे तालुका निवडा. आता त्या तालुक्यामध्ये तुम्हाला ज्या गावाची ते यादी बघायची आहे त्या गावाचे नाव सर्च करा. इथे सिरियलनुसार अल्फाबेटनुसार गावाची नावे आहेत A to Zपर्यंत. त्यामध्ये आपल्या गावाचं नाव बघा आणि ते सिलेक्ट करा. आता मी भिंगी हे नाव सिलेक्ट करतोय आणि इथं गेट रिपोर्ट या बटनवर क्लिक करा. हे बघा, ही अशा प्रकारे ही यादी आलेली आहे. जे पात्र शेतकरी आहेत त्यांची इथं नावे आलेली आहेत. तर हे बघा, टोटल किती 5 पेजेस आहे. तर पहिल्या पेजेसवरती एवढे नावं आहेत 50. सेकंड पेजेस बघा, सेकंड पेजवरती 2वरती क्लिक करा, त्याच्यावर पण 50 नावं आहेत. त्यानंतर तिसरं पेज, हे पेज बघण्यासाठी काय करायचं, खाली बघा, सर्वात खाली गेल्याच्या नंतर इथं तुम्हाला झूम करून दाखवतो. इथं कोपऱ्यामध्ये बघा 1 2 3 4 5 असे 5 सीट आहे त्यांच्यावाले. तर त्या सीटवरती आपले सर्वांची नावे आहेत.
तर तुम्ही अशा प्रकारे सर्वांची नावे बघू शकता. जे कोणी पात्र लाभार्थी आहेत, जे पात्र शेतकरी आहेत त्यांना 12,000 रुपये भेटणार आहेत. अशा शेतकऱ्यांची नावे याच्यात आलेली आहे. आपण अशा प्रकारे बघू शकता. धन्यवाद.